नमस्कार, आपण जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत ताडगाव अंतर्गत असलेल्या रामनगर तांडा इथं आलेलो आहोत. रामनगर तांडा इथे आज आपण आपलं जे सदर आहे SK news महाराष्ट्र, SK news Maharashtra एक्सप्रेसचं जे सदर आहे बोल मतदार राजा बोल, मतदानाचं मतदाताचं मतदान कोणाला, कौल कोणाला, महायुती महाविकास आघाडी, तिसरी आघाडी का कोणाला, जो आपला ढाचा आहे त्या ढाच्याच्या अंतर्गत आज आपण रामनगर तांडा इथं आलेलो असून येथील मतदाता काय म्हणतात त्यांच्याशी आपण संवाद साधूया. साठी जागा सुटलेली आहे, यामध्ये तुम्ही तुमचं मतदान, जिल्हा परिषदचं मतदान असेल की पंचायत समितीचं मतदान, तुम्ही कोणाला करणार? महायुतीला करणार, महाविकास आघाडीला करणार, तिसऱ्या आघाडीला करणार का अपक्षाला करणार, का नोटा मारणार, का माजी जिल्हा परिषद सदस्य असलेल्या लोकांना मारणार, जसं की समजा पिंगळे साहेब असतील, नंदू मुळे असतील की उबाळे असतील, तर जे कोणी असतं की किंवा त्यांच्या काम मागच्या जिल्हा परिषद सदस्यांनी तुमच्या भागात काही काम झाले का, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगता? पिंगळेलाच का हो? पिंगळेलाच का? विकास कामं केलेत का? का भाजपचे म्हणून त्यांना हे करणार? एकंदरीत तरुण मतदाता आहे, जास्त बोलत नाही, पण तो सांगतोय की पिंगळेला मारू म्हणजेच भाजपला करू, म्हणजे त्यांचा मतदानाचा कौल हा महायुतीला आहे. धन्यवाद. मित्रा, जिल्हा परिषद सर्कलच्या आम्ही सर्वे करतोय, तुझं मतदान हे कोणाला असणार आहे? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटाला मतदान मारणार? कोणाला मतदान करणार?
अपक्षाला.
कोण अपक्ष?
हा, मग अपेक्षा समजा जे उभा राहील तेवढे जे कोण आहे ते.
असं आहे का?
हां,
अपक्षालाच का? सत्ताधारी असेल किंवा महायुती असेल, तिसरी आघाडी असेल, यांना का नाही?
जे समजा आपल्याला योग्य वाटेल त्यालाच.
अच्छा, योग्य वाटेल त्यांना.
हां, जे समजा काम करतील ते, जे आपल्याला समजा चांगलं वाटतं, समजा समाजाचं कार्य करेल त्याला.
अच्छा अच्छा
कारण की कोणाला मतदान देऊन फायदा नाही ना.
अच्छा
कोणी आलं तर समजा काम तर करणारच नाही.
अच्छा
त्यामुळं आता हा 5 वर्षाचं मतदान आहे, तर कोणाला योग्य ठिकाणीच मतदान करावं लागेल.
अच्छा.
त्यामुळं जे समजा आपल्याला योग्य वाटेल त्यालाच बटन दाबायचं.
मला एक सांगा, मागच्या पंचवार्षिक असेल किंवा त्याची मागची पंचवार्षिक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, यांच्या कार्यकाळात तुमच्या तांडा वस्तीवर काही कामं झालीत का?
आमच्या तांड्यात काहीच काम नाही.
लेट नाही बरोबर.
नाही, एक पण काम नाही झाले. समजा काही समजा जे लोक आहेत ना कार्य करणारे, ते समजा स्वतःचे घर भरतात. तर कामाला समजा तांड्याच्या कामाला काहीच हातभार नाही आहे. त्यामुळं आपण काही सांगू शकत नाही. काही सुविधा नाही, लाईट वगैरे काहीच नाही भेटत, सुविधा बरोबर भेटत नाही, पाणी वगैरे काही नाही.
त्यामुळं काही समजा सुविधा तर आम्हाला भेटतच नाही.
मग तुमचं मतदान कोणाला राहील मग?
आता बघू आता काय होतं ते पुढं.
तुम्ही आता घडीत अपक्ष म्हणले का घडीत मग ते चेंजिंग तर नाही किंवा मग मतपरिवर्तन होईल तुमचं मतदान?
नाही, ते तर आहे, पण आता बघू समजा जर योग्य ठिकाणी जर आपल्याला भेटलं ना तर करू. समजा आपल्याला समजा जे व्यक्ती आवडतं, जे समजा काम करेल त्याला करू, नाही तर मग आपण मतदानच नाही करणार.
मतदानच करणार म्हणजे नोटाला मारणार का मतदानापासून वंचित राहाल?
हां, मतदानापासून वंचितच. मग समजा जे आपल्याला योग्य वाटेल त्याला, जे काम करेल त्यालाच, नाही तर मग नाही. मग मतदान करून काय फायदा आहे? मग आपण पैसे घेतो, खिसा भरतो, ते आपल्याला फायदा नाही ना त्याचा. आपण किमान कोणाला मतदान करतो आणि आपली जाणीव घ्यायला पाहिजे ना त्यांनी.
एकच कामाचा माणूस पाहिजे असं त्यांनी सांगितलं. एक कामाचा माणूस जो कोणी खिसा भरणारा माणूस नसावा, विकास काम करणारा माणूस असावा.
हा.
धन्यवाद मित्रा. जिल्हा परिषदचं मतदान होऊ घातलेल्या या आगामी काळात होणाऱ्या मतदानामध्ये तुम्ही मतदान कोणाला करणार?
हां,
महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटाला?
आम्ही तुम्हाला एकच सांगू का, जे काम केलेले गावामध्ये त्यांचंच काम करणार.
हां, अच्छा. तर तुमच्या गावात कोणी काम केलं?
आमच्या गावात हे बोर्डावर नाव कोणाचे? नारायण कुचे.
अच्छा.
नारायण कुचेलाच मतदान करणार.
एकंदरीत यांचा कल हा भाजपच्या बाजूने, महायुतीच्या बाजूने. धन्यवाद भाऊ. भाऊ, मला एक सांगा, तुम्ही तुमचं मतदान हे जिल्हा परिषदसाठी व पंचायत समितीसाठी कोणाला करणार? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटाला?
नाही, तसं नाही आहे. कसं आहे, ह्या सरकारचा कसा धोरण झाला, इलेक्शन आल्याच्या नंतर लाडक्या बहिणीच्या योजना काढल्या, त्याच्यानंतर शेतकरीचा प्रश्न आहे पा, शेतकरी वर्गासाठी त्यांनी म्हणे आम्ही सातबारा कोरा करू कोरा करू, तरी पण काही नाही आहे. सरकार फक्त मतदान जवळ आल्याच्या नंतरच त्यावेळेसला कोणत्या कोणत्या स्कीमा काढतात, काय काय करतात, आणि पण नंतर झाल्याच्या नंतर ते स्कीमा काही लागू करत नाही. लाडकी बहिणी चालू केली, ते लाडकी बहिणीचं योजना चालू करून का उपयोगाचा? आज सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, आज लेबर भेटाना नाही, लोक सगळे शेतकरी लोक परेशान नाही. आजच्या स्थितीमध्ये जी आहे ना, लोक काय आहे, जोपर्यंत सरकार जिकडं जाईल तिकडं तोपर्यंत ते निघून जाते. त्यांना त्यांच्या स्वतःच्या भाकरी भाजासाठी ते राजकारणी लोक इकडं तिकडं निघून जात असते, पण शेतकऱ्याचा कोण वारीसदार राहणार आहे? ह्या संदर्भात ज्या हिशोबाने सरकार जे व्यवस्थित उमेदवार राहतील, हे राहतील, त्या हिशोबाने आम्ही नियोजन करू. सगळ्या गावाच्या वतीने सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील बसू आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ. जे योग्य आम्हाला उमेदवार वाटेल, आघाडीला मतदान करायचं, कोणाला मतदान करायचं ते आम्ही ठरवू व्यवस्थित सगळे गावकरी मंडळींनी, आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊ.
बस एवढंच बोलायचंय.
ह्या तरुण मतदार होता, शिकलेला होता, सवरलेला होता. त्यानं सांगितलेलं आहे की कसं शेतीचे प्रश्न असेल, गावाचा प्रश्न असेल, विकासाचा प्रश्न असेल, या प्रश्नाला कसं येणारी सत्ताधारी असं की विरोधक असेल, हे आपली फक्त पोळी भाजण्यापुरते येतात, मतदानापुरते येतात, काम करतात, पण नियोजन मात्र काही करत नाही. कायमस्वरूपी काम देणारा, शब्द देणारा असे जे उमेदवार असेल त्या हिशोबाने आम्ही तांड्यातले लोक आहोत, आम्ही सर्वजण मिळून बसू आणि ठरवू, असं त्यांनी सांगितलं. धन्यवाद.
बरोबर.
सांगा, जिल्हा परिषद सर्कल ताड हदगाव सर्कलमध्ये आपलं रामनगर तांडा येतोय.
हो हो.
आपलं मतदान हे महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटाला आपण मतदान करणार?
या वर्षाचा जर निर्णय पाहायचा असेल ना तर मागचा 5 वर्षाचा इतिहासमध्ये काही एवढे पाहिजे तसे रामनगरला कामं झालेले नाहीत.
अच्छा,
आणि असं डिसिजन आम्ही अजूनपर्यंत घेतलेलं नाही की बाबा मतदान कोणाला करायचं म्हणून.
हा ना. मग म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का तुम्ही तुमचे सर्वजण तांड्यावरील तरुण, ज्येष्ठ सगळ्यांनी मिळून तुम्ही निर्णय घेणार आणि त्यानंतर ठरवणार?
हा, त्याच्यानंतर आमच्या गावात नायक असतो, त्याचा विचारानं मग आम्ही ठरवू मतदान कोणाला करायचं म्हणून.
अच्छा अच्छा. भाऊनी सांगितलेलं आहे आम्ही आमच्या नायकाला विचारू, सर्वाची एकदा बैठक बोलू आणि बैठक झाल्याच्या नंतर त्यानंतर आम्ही
आरक्षणाविषयी बोलली
आणि शक्यतो जे आमच्या आरक्षणासाठी मरमर करतील, आमचा विषय मुंबईला मांडतील, त्याच विधानसभेला संसदमध्ये जे मांडतील त्याला आम्ही डोक्यावर घ्यायला तयार आहे आणि ते जसं सपोर्ट करतील तसं आम्ही करणार
विधानसभेत
एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या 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 नायकाच्या आम्ही नायकाच्या सभागृहामध्ये आमचं खूप दिवसापासूनचं पेंडिंग असलेलं किंवा आता त्यासाठी मागणी जी चालू असलेलं की ST आरक्षण, बंजारा समाजाला ST आरक्षण मिळावं, जो बंजारा समाजाच्या ST आरक्षणाबद्दल विधानसभेमध्ये आवाज उठेल त्याला आम्ही डोक्यावर घेऊ, असं त्यांनी सांगितलं.
ST आरक्षणसाठी.
धन्यवाद दादा. बोलायचं नाही
जे मनात ते करू, सध्या तर काही बोलायचं नाही.
हा, नाही तर ठीक आहे ना, तुम्हाला
नाही, आरक्षण सांग ना, आरक्षण सांगा तुम्ही.
जे आरक्षणाचा मुद्दा मानतील त्याला मत देऊ.
अच्छा. एकंदरीत तरुण मित्रांनी सांगितलं की आमचं मतदान
तर सगळ्या गावाचा विचार म्हणल्यावर आपण त्याच्या पुढे जाणार नाही ना, जाऊ बी शकत नाही.
थोडक्यात त्यांनी सांगितलंय की शेवटी जे ते ज्येष्ठांनी सांगितलं तेच तरुणही सांगतो की नायकाच्या माध्यमातून घेऊ, आरक्षणाचा मुद्दा जो निकाल लागेल तिथंच आमचा मतदान राहील, हे सांगितलं. धन्यवाद. तुम्ही काय सांगणार भाऊ?
एकच ध्येय आरक्षण, ST आरक्षण शासन दिलं बीजेपीवाल्यांनी तर आम्ही त्यांना मतदान करू, 100% मतदान करू.
आणि शेम.
अच्छा,
हां,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का आधी आरक्षण नंतर इलेक्शन?
नाही नाही, तसं नाही, पण ज्यांनी आज आम्हाला दिलं, ठराव पास केला की आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देतो की ST आरक्षण तुम्हाला देणार, आम्ही त्याला मतदान करू.
हे होते चुनीलाल भाऊ होते, यांनी सांगितलेलं बा जे ST आरक्षणाचा शब्द देतील किंवा आमचा आरक्षणाचा मुद्दा मांडून पास करतील त्याला आम्ही मतदान करू. धन्यवाद भाऊ.
मला ST आरक्षणासाठी मदत करते, त्यांच्यासाठी आम्ही मदत करू.
धन्यवाद. तुम्ही काय सांगाल?
आमचे एकच प्रश्न आहे, आमचे सगळे तांडे वगैरे मिळून आमचं एकच ध्येय की आम्हाला आरक्षण भेटायला पाहिजे. ST आरक्षणासाठी आमचा जो लढा चालू आहे तो आम्ही कायम ठेवणार आहे. आता इलेक्शन जरी आलं तर आम्ही पहिले ST आरक्षणाचा विषय बोलणार, त्याच्यानंतर ठरवू की आपल्याला कोणाला मतदान द्यायचं काय नाही. आम्ही सगळे म्हणजे असं कोणाचंही नाव न घेता सरकारचं, पण आम्हाला जो कोणी आरक्षणासाठी मदत करेल त्याच्या पाठी राहू शकतो आम्ही.
सध्या BJPचं सरकार आहे, मग तुम्ही काय विचार करणार?
आता आम्ही BJPचं सरकार तर आहेच, आमचं ध्येय आहे की त्यांनी आम्हाला मदत करायला पाहिजे सरकारने.
जर सरकारने तुमच्या मतदानाला लोक मदत केली नाही तर तुम्ही काही निर्णय घेणार काय?
मग आम्ही बसू ना, ठरू ना, सगळे गावकरी आमचे जेवढे लोक आहे समाजाचे पूर्ण आम्ही विचार करूनच कार्यरत करू. पुढची दिशा दाखवू मग नंतर सरकारला.
एकंदरीत तांड्या वाड्या वाचत्या तांड्या वडी ज्या टोटल वाड्या आहेत ती त्यांच्या संदर्भामध्ये आरक्षणाचा धग आहे आणि ती आरक्षणाच्या धगेचा जोपर्यंत प्रश्न निकाली लागत नाही, बंजारा समाजाचं ST आरक्षण असेल तर तो प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत जवळपास मतदानाचा काय विषय तो होणार नाही आणि त्यासाठी जो प्रयत्न करेल त्याला मतदान होईल, त्याला डोक्यात घेऊ असं तर हे त्या संदर्भात बोलणार आहेत.
शक्यतो आम्ही बहिष्कार पण टाकणार आहे.
तर त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी अशा आहेत, जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही किंवा आम्हाला शब्द देत नाही तोपर्यंत आम्ही मतदानाचा निर्णय घेणार नाही.
आम्ही बहिष्कार करून टाकणार आहे.
आणि हा हा.
दुसरं त्याला बोलायला लावा ना.
आमचे पोरं ऊसतोडीला गेलेले, घरी आई वडील आहे, त्यांचं कोण दखल देणारा कोण नाही. आम्ही मागास आहो. आम्हाला जोपर्यंत ST आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही बी इलेक्शनला दखल देणार नाही. आम्ही बहिष्कार हे करणार आहे इलेक्शन,
म्हणजे तुमचा प्रश्न निकाल निघाला ठीक नाही तर तुम्ही बहिष्कार टाकणार.
बहिष्कार टाकणार आहे आम्ही.
धन्यवाद. तुमच्या गणातून गण असेल, जिल्हा परिषद सदस्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमचं मतदान कोणाला करणार? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटा?
नोटा.
नोटाला का हो?
कारण की या सरकारने बी काही दिलं नाही ना.
हम्म, हम्म,
अतिवृष्टी एवढी झाली, अनुचित मदत दिली, शेतकऱ्याकडे बघा ना, शेतकऱ्याचे हालत चालू आहेत.
हम्म. अच्छा.
आम्ही तर काही म्हणजे सरकार विरोधात नाही, पण सरकारने शेतकऱ्याकडे बघायला पाहिजे हो. उमेदवार निवडून येते ते त्यांचे स्वतःचे घरं बघते.
दुसऱ्याकडे लक्ष देत नाही.
थोडक्यात यांनी सांगितलं की त्यांचं मतदान हे नोटाला मारणे.
आम्ही आमचं नोटाला.
धन्यवाद दादा. जिल्हा परिषद सर्कलमध्ये तुम्ही तुमचं मतदान कोणाला करणार? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटा?
आम्ही आमचं मतदान येणाऱ्या निवडणुकीत सर्वप्रथम तुम्ही SK news आमच्या रामनगरमध्ये आल्याबद्दल त्यांचं तुमचं स्वागत सर्वप्रथम.
धन्यवाद.
त्याच्यानंतर जो राहिला जिल्हा परिषदचा विषय, जिल्हा परिषद जो विकासाचा उमेदवार राहील किंवा माननीय आमदार साहेब यांच्या हिशोबाने जो पक्षानं उमेदवार देतील त्या हिशोबाने आम्ही त्यांना मतदान करू.
म्हणजे तुमचा कल हा महायुतीच्या बाजूने आहे?
नाही नाही नाही, महायुतीचा नाही, विकासाच्या हिशोबाने आहे, महायुतीचा प्रश्न नाही. कारण माननीय लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे यांनी गावात झालं बरेच म्हणजे खेडेपाडे सगळ्या ठिकाणी भरपूर काम केलं, नाहीचा विषय नाही किंवा भाजपचा किंवा महायुतीचा विषय नाही. आम्ही विकास करत
नाही नाही, तुम्ही विकास म्हणतात, पण हे मतदान हे जिल्हा परिषदचं होतं, ह्या प्रतिनिधी हा जिल्हा परिषदचा निवडायचा आहे, म्हणून आम्ही म्हणतो की तुमचा कल हा महायुतीच्या बाजूने आहे. मग तुम्ही एकीकडे आमदार म्हणतात, आमदार जर म्हणले तर ते भाजप महायुतीचे आहेत, मग तुमचं मतदान भाजपला आहे का महाविकास आघाडीला आहे?
कसं राहता पहा, मतदान हे भाजपलाच जाईल. कारण कसं आहे, ज्या माणसांवरती आता वरती आमदार साहेब आहेत, वरती केंद्रात सत्ता आहे, आता राज्यात सत्ता आहे, जर खाली त्यांच्या हिशोबाने त्यांचा उमेदवार जर आहे टाकला त्यांनी आणि त्या हिशोबाने जर त्यांचे हात बळकट केले तर विकास कामाला गती येते. त्या हिशोबाने मग पुढचे कामं त्यांनी दिलेला जिल्हा परिषद सदस्य जो कोणी असेल तो विकास करेल, त्यांना एकमेकाला निधीला याला ह्या गोष्टी पुढच्या सोयीच्या ठरतात. ह्या हिशोबाने आम्हाला आमचं मतदान भाजपलाच राहील.
धन्यवाद. यांचा कल हा महायुतीच्या भाजप महायुतीच्या बाजूने. धन्यवाद.
राम राम.
काय म्हणते इलेक्शनची हवा, काय म्हणते तुमच्याकडे? जिल्हा परिषद काय म्हणतं, पंचायत समिती काय म्हणते, काय म्हणते?
म्हणजे सध्या काही नाही.
तर नाही, आता जिल्हा परिषद आता आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदसाठी तुम्ही तुमचं मतदान महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटाला करणार?
लोटा लोटा.
नोटाला का हो?
हा,
कशामुळं कशामुळं?
ते काम करीन त्याच्यामुळं लोटा काम करीन ना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सध्या सत्ताधाऱ्याच्या काळात तुमचं काम झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही झालं, नाही झालं,
मग महाविकास आघाडी असेल, तिसरी आघाडी असेल, अपक्ष असेल, नोटालाच म्हणजे ह्या कामाला बहिष्कार म्हणून तुम्ही नोटाला मतदान मारणार.
नाही झालं ना, काम झालं नाही. हो हो.
धन्यवाद. राम राम भाऊ, काय म्हणतं इलेक्शनचं वारं, काय म्हणतं, मतदान कोणाला करणार?
राम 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 राम.
जिल्हा महायुती, जिल्हा परिषद सर्कल ताड हदगाव आहे तुमचं, पंचायत समिती गण तुमचं मला वाटतं सोनक पिंपळ गाव आहे, तर दोन्ही ठिकाणी तुम्ही तुमचं मतदान कोणाला करणार?
बरोबर
महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटा?
सर, आम्हाला जर जुनाच उमेदवार जर दिला तर आम्ही जुन्या उमेदवाराला मतदान करणार.
हां
या सरकारचं काही खरं नाही आहे.
हं
हे सरकार जे आहे ना फेक सरकार आहे.
हं
आजपर्यंत अनुदान भेटलेलं नाही, आमच्या अनुदानाचे पैसे नाही आलेले, प्याला पाणी नाही गावामध्ये, DP नाही आहे, कर्ज माफ होईना. काय आहे खरं या सरकारचं साहेब सांगा.
जुना उमेदवार आमचे संजू भाऊ राठोड. जर जुना उमेदवार जर दिला तर आम्ही 100% मतदान करणार.
आणि जिल्हा परिषदला कोण लागेल?
जिल्हा परिषदला आता हे नाही सांगता येणार सर कोण लागेल.
असं आहे का?
हो सर.
मला वाटतं ते तुमचा जुना उमेदवार तुमच्याच गावातला होता वाटतं.
आमच्याच गावातला होता आणि चांगला आहे, त्याचे कामं बी चांगले आहे साहेब.
तुम्ही तुमच्या जुन्या उमेदवारांनी का तुमच्या गावामध्ये असेल किंवा तुमच्या सर्कलमध्ये काय काय कामं केलं सांगता येतील का?
चांगले कामं केलेले साहेब, रोडचे कामं केलेले, डीपीचे कामं केलेले, चांगले जे बी काही कामं असते ना, अडी अडचणीला कधी बी का धावून येणारा उमेदवार आहे सर.
आडी अडचणीला धावून येणारा उमेदवार आहे म्हणून जुन्या उमेदवाराला मतदान करा यांनी सांगितलं. धन्यवाद दादा. जिल्हा परिषदेचे वातावरण काय म्हणतं तुमच्याकडे, कोणाला मतदान करणार? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटा?
आणि आपले जे जुने समजा तर आपण ते त्याला देणार समजा.
जुने कोण? पण ते जुने कोण आहे?
आपले पिंगळे डॉक्टर साहेब आणि संजय राठोड.
असं आहे का? म्हणजे पंचायत समिती गण.
कुचे साहेब, कुचे साहेब,
पंचायत समिती.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद.
कुचे कुचे.
म्हणजे यांचा एकंदरीत कल हा महायुतीच्या बाजूने.
जुने आमचे निवडणूक आलेले त्यांना मतदान नाही, जे जुने ते सोनं आहे. पिंगळे साहेब आणि संजय राठोड आणि कुचे साहेबाला मतदान करणार आहे आम्ही.
एकंदरीत यांचा कल हा महायुतीच्या बाजूने.
संबंधित
जिल्हा परिषद मतदानाच्या संदर्भात तुमचं मतदान कोणाला? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटाला राहणार मतदान?
विशेष नाही, मागच्या वेळेस संजय भाऊ राठोडनी जे पंचायत समिती सदस्य आहे आपले सोनत पिंपळगाव गणाचे, यांनी एकदम उत्कृष्ट काम, चांगलं काम केलेलं आहे.
अच्छा.
जनसामान्याच्या संपर्कात आहे, तळागाळात जाऊन सगळ्यांचे अडी अडचणी प्रश्न मार्गी लावण्याचे कार्य केलेलं आहे आणि संजय भाऊ माग आम्ही 100% त्यांच्यासोबत आहे.
एकंदरीत यांचा कल हा महायुती, भाजप महायुतीच्या बाजूने. धन्यवाद. ताई, तुम्ही कोणाला मतदान करणार? अहो ए बाई, ए बाई, कोणाला करणार? हा ताई, काय सांगणार तुम्ही? ताई एकंदरीत काही बोलत नाही, परंतु त्यांच्या हावभावावरून त्यांच्या घरचे जे किंवा सांगितले किंवा कुटुंबातील लोक सांगितले त्यांना मतदान करायचं.
तरी मतदान.
धन्यवाद ताई. तुमचं मतदान जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कोणाला असणार आहे? महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी असं आहे का? एकंदरीत यांचं मतदान हे भाजपच्या बाजूने आहे. धन्यवाद. कौल हा कोणाच्या बाजू किंवा मतदान कोणाला करणार? जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे ताड हदगाव सर्कलमध्ये सध्या सर्वसाधारणसाठी सुटलेलं आहे. पंचायत समिती गण असेल, सोनं पिंपळगाव, तुम्ही कोणाला मतदान करणार?
उद्धव ठाकरे बाळासाहेब.
असं आहे का? धन्यवाद.